आधी कारने उडवलं, नंतर सपासप वार करून संपवलं. अमरावतीच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक हत्या प्रकरणातील तीन आरोपींना बेड्या. अमरावती शहरातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम हत्या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. ASI Kalam हत्या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या युनिट 2ने तीन आरोपींना ताब्यात घेतले. फाजिल खान, सबीर खान, जियान उद्दीन, ऐसान उद्दीन वय वर्ष 22 आणि आवेज खान, अयुब खान वय वर्ष 22 असं या आरोपींची नावे असून त्यांना अमरावती पोलिसांकडून आता अटक करण्यात आलेली आहे. फाजिल खान साबीर खान याला ख्वाजानगरमधून जखमी अवस्थेत ताब्यात घेतलं असल्याची माहिती समोर येते. सध्या त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याचा डावा पाय अपघातात फ्रॅक्चर झाला असल्याची माहिती समोर आली. मात्र ASI Abdul Kalam यांची हत्या नेमकी का आणि कोणत्या कारणातून करण्यात आली हे अद्याप कळू शकलेलं नाही. परिणामी पोलीस आता त्या दिशेनेही चौकशी करत आहेत. अमरावतीतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कादर असं हत्या करण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. कलाम यांच्या टू व्हीलरला आरोपीने आधी फोर व्हीलरने धडक दिली. त्यानंतर त्यांच्या पोटावर, छातीवर धारदार शस्त्राने सपासप वार केले. घटना घडल्यानंतर हल्लेखोर फाजिल खान घटनास्थळावरून पसार झाला होता. या घटनेनंतर संपूर्ण पोलीस विभागासह अमरावती शहरात एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू करत असताना आरोपींचा शोध घेतला असता त्याला ख्वाजानगरमधून जखमी अवस्थेत ताब्यात घेण्यात आला आहे. सध्या त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या हत्येमागचं नेमकं कारण काय हे अद्याप समोर आलेलं नाही. दुसरीकडे एका पोलीस अधिकाऱ्याचीच अशा पद्धतीनं हत्या करण्यात आल्यानंतर सर्वसामान्यांची सुरक्षा कशी काय करणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.